आज कागल शहरात विविध उपक्रमांनी क्रांती दिन साजरा करण्यात आला. श्री शाहू हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसह शहरातील काही शाळांनी रॅली काढत क्रांती दिनाच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी गैबी चौकातील एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांती लढ्यातील स्वातंत्र्य सैनिकांच्या स्तंभाचं पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी जय जवान जय किसानच्या घोषणा दिल्या.
क्रांती दिनानिमित्त Shri Shahu high school junior college आणि हॉलिडेज इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढली. जय जवान जय किसान या घोषणा देत हे विद्यार्थी कागलच्या ऐतिहासिक गैबी चौकात आले. शाहू हायस्कूलचे प्राचार्य टी ए पवार यांच्या हस्ते ज्योतीचं पूजन करून ही ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी उपप्राचार्या सुमा कुडतरकर, क्रीडा शिक्षक Pravin Desai, Mahesh Shedbale, R S Patne, S P Yadav प्रमुख उपस्थित होते. यावेळी एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांती लढ्यातील स्वातंत्र्य सैनिकांच्या स्तंभाचं पूजन प्राचार्य टी ए पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत नऊ ऑगस्ट हा महत्त्वाचा दिवस असल्याचं प्राध्यापिका वैशाली कुंभार यांनी सांगितलं. महात्मा गांधी यांनी इंग्रजी राजवटीच्या विरोधात नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी भारत छोडो आंदोलन सुरू केलं. या आंदोलनानं भारतीय जनतेला एकत्र आणलं, तसंच स्वातंत्र्याच्या लढ्यात नवक्रांती निर्माण केली. हे आंदोलन चिरडण्यासाठी इंग्रजांनी महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल आणि मौलाना आझाद या नेत्यांना अटक केली होती. या लढ्याच्या माध्यमातून भारतीयांनी स्वातंत्र्याच्या दिशेनं निर्णायक पाऊल उचललं. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्य चळवळीत या दिवसाला मोठं महत्त्व असल्याचं प्राध्यापिका वैशाली कुंभार यांनी सांगितलं. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते.